नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर आणि आज मी तुमच्यासाठी स्पेशल एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, तो म्हणजे Coimbatore Adiyogi आणि Isha Foundation, त्याच्यानंतर उटी, कन्नूर आणि टॉय ट्रेनची जी मजा मिळणार आहे त्याचं सर्व वर्णन मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी जाण्यासाठी कसं जायचं, किती खर्च येतो, एंट्री फीस किती आहे, जेवण कुठे खाणार, हॉटेल कुठे घेणार, या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर लास्ट तक व्हिडिओ बघा आणि आवडलं तर नक्कीच like आणि subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, तसा माझा प्रवास चालू झाला तो मुंबई एअरपोर्टवरून. मुंबई एअरपोर्ट टू Coimbatore एअरपोर्टला लँड झाल्यानंतर आमच्या ज्या बॅगा होत्या आम्ही पिकअप केल्या आणि तिथून मग आम्ही बाहेर पडलो. तिथून जाताना जवळपास तिथे बस स्टँड नाही, पण तुम्हाला कॅब किंवा टुकटुक करावी लागेल. आणि जर एअरपोर्ट जर फ्लाईटने यायचं नसेल तर तुम्हाला ब Coimbatore जंक्शन आहे तिथपर्यंत तुम्ही कुठल्याही मार्गाने येऊ शकता आणि तिथून मग पुढचा प्रवास जो तुमचा आहे तो होऊ शकतो. तर एअरपोर्टच्या बाहेर आल्यानंतर आम्ही ठरवलं की आम्ही ऑटोनं जायचं, कारण डिस्टन्स तसं जवळजवळ फॉर्टी सेवन किलोमीटर आहे आणि बरंच लांब आहे, कारण उटी अलग वेगळ्या डि साईडला पडते आणि हा जो आहे adiyogi जो एरिया आहे तो अपोजिट साईडला येतो, त्याच्यामुळे त्याचं डिस्टन्स फार मोठं आहे आणि ते कवर करण्यासाठी तुमच्याकडे वेळ असायला पाहिजे. कारण माझं जो टूर पॅ टूर जे होते मी जे ठरवलेलं होतं ते थ्री डेज आणि फोर आणि टू नाईटचं होतं. तर आम्ही एअरपोर्टवरून वॉकिंग करत बाहेर आल्यानंतर चित्रा एस टी स्टँड आहे तिथे आम्ही उभं राहिलो, तिथूनच ऑटो केली. तर ऑटोनी आमचे बाराशे रुपये घेतले. तुम्ही बार्गेन करू शकता पण बाराशे पंधराशेच्या खाली येत नाहीत कोणी, कारण डिस्टन्स पण तेवढा आहे. आणि आम्ही रिक्षामधून छान प्रवास केला. आता आम्ही तुम्ही पाहताय ते आम्ही आलो आहे सर्प एंट्री गेट जो आहे, हे Isha Foundation तुम्हाला समोर दिसतंय आणि ह्या साईडलाच इकडे जो पूर्ण एरिया ओपन दिसतोय तो आहे adiyogi. हे जे ईशा सेंटर जे आहे ते Tamil Nadu मध्ये एक Coimbatore येथे आहे आणि तुम्हाला येण्यासाठी तिथून एकदा बसेस पण आहेत. मग तुम्ही गांधीपुरमवरून तुम्हाला गेलात तर तिथून तुम्हाला बस मिळेल. साधारणतः एक ते दीड तासाची बस प्रवास होतो. फोर्टीन डी नंबर, चौदा डी नंबरची बस आहे आणि तिकीट मात्र चाळीस रुपये. चाळीस रुपयामध्ये तुम्हाला तिथपर्यंत पोचवते. आणि जर ऑटो किंवा टॅक्सी केली टॅक्सी केली तर दोन हजाराच्या खाली येणार नाही, पण टुकटुक रिक्षा केलीत तर तुम्हाला बाराशे ते पंधराशे रुपयापर्यंत तो तिथे सहजपणे पोहोचू शकेल. आणि तिथे गेल्यानंतर एक मनाला एक समाधान मिळतं. आणि गेल्यानंतर आम्ही तो परिसर पाहिला तिथे तर खरोखर की पुष्कळ भक्तजन तिथे आले होते. आणि तुम्हाला तिथे टिक तिथे उतरल्यानंतर तिथून तुम्हाला त्या प-, पुतळ्यापर्यंत, स्टॅच्यूपर्यंत जाण्यासाठी बुलक कार्ड देखील आहे. त्याचे एंट्री फीस आहे फक्त पंधरा रुपये आणि जातेवेळी पंधरा रुपये लागतात आणि येतेवेळी पंधरा देखील. इथून तिकीट एक काढायचे आणि तिकडून येतेवेळी एक तिकीट तिकीट तुम्हाला काढायची असते. आणि जर ईशा फाउंडेशनच्या आतमध्ये तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्हाला संपूर्ण तुमचं सामान आहे तिथे ते कलेक्ट करावं लागतं आणि फ्रीमध्ये आहे कलेक्ट करायचं तिथे. आणि ती पावती घेऊन तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. आतमध्ये कुठल्याही प्रकारचा तुम्ही व्हिडिओ किंवा कुठलंही काहीही काढू शकत नाहीत. आणि तिथे फार शांतता असते आणि कारण ध्यान साधण्यासाठी लोकं येतात तिथे. आणि तिथे बऱ्याच आतमध्ये जे आहे लिंग भैरवी देवीचं टेम्पल आहे तिथे, ध्यान लिंगम टेम्पल आहे आतमध्ये. आणि असे त्याच्यामुळे तिथे शांतता असते, कुठल्याही प्रकारचा आवाज वगैरे तुम्ही करू शकत नाही. जेवणाची देखील सोय आहे तिथे, राहण्याची देखील सोय आहे तिथे, पण ते तुम्हाला कमीत कमी एक महिन्याच्या अगोदर तुमचं प्लॅनिंग असायला हवं, तरच तुम्हाला तिथे रूम अवेलेबल होतात. पण येतेवेळी तुम्ही स्वतः टॉवेल तुमचं जे काय असेल ते घेऊन यायचं आहे. तुम्हाला तिथे बेड आणि चांगल्या प्रकारचा तिथे गालिचा देखील त्याच्यावरती मिळतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आम्ही आल्यानंतर आम्ही बुलक कार्डने जायचं ठरवलं, कारण नवीन एक वेगळा एक्सपिरियन्स होता. इथे बरेच बैल वगैरे आहेत आणि शेती आहेत आणि तिथे प्रत्येकाला तिथे कंटिन्युअस बुलक कार्डला जुंपलं जात नाही, तर दोन चार राऊंड झाल्यानंतर त्या बैलाला सोडलं जातं. तो त्या जंगलामध्ये ही जी हिरवंगार दिसतं ते त्यांच्यासाठी स्पेशल त्यांनी बांधलं आहे. आणि या प्रकारची टिपिकल तुम्ही बघू शकता की ही जी बुलक कार्ट आहे, मस्त अनुभव सॉलिड आला, जबरदस्त आला. आणि समोर जो दिसतोय तुम्हाला एक मोठा स्टॅच्यू दिसतोय, तोच आहे आदियोगींचा. आणि जवळजवळ एकशे बारा फुटाची ही मूर्ती आहे. कमीत कमी दोन वर्ष, काही दोन वर्ष आठ महिन्यामध्ये ती तयार झाली आणि दोन हजार सतरा साली कंप्लीट झालेली ही मूर्ती आज पर्यटनासाठी स्पेशल आहे. आणि आजूबाजूचा एवढा प्रचंड परिसर आहे आणि हिरवागार आणि डोंगरांनी नटलेला हा प्रदेश खरोखर पाहण्याजोगा आहे. आणि नक्की तुम्ही केव्हा जर कोइंबतूरला येत असाल तर नक्कीच तिथे भेट द्या, मन प्रसन्न होतं. आणि वेळ जर मिळाला तर नक्की तुम्ही ध्यान साधनासाठी ईशा फाउंडेशनमध्ये तुम्ही बुकिंग करू शकता. आणि आणि इथे ईशा फाउंडेशनमध्ये तुम्हाला नऊ नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये रूम मिळतात, छान रूम असतात, पण तिथे त्यांचे काही रूल्स रेग्युलेशन तुम्हाला फॉलो करावं लागतात. तर आज या दक्षिण भारतातील सर्वात पवित्र आणि शांत आणि अद्भुत स्थळांचा आपण प्रवास जो करतो आहोत, Coimbatore येथील ईशा फाउंडेशन आणि भव्य एकशे बारा फुटी जी आदियोगींची शिवमूर्ती दिसते आहे, हा एक एक तर प्रवास नाही तर आध्यात्मिक आणि जागृतीचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. आणि ईशा फाउंडेशनच्या प्रवासद्वारावर तुम्ही पाऊल ठेवता जाणवणारी शांती आणि वेगळीच असते. डोंगराने वेढलेला परिसर, मंद वारा आणि सर्वत्र पसरलेली शांत ऊर्जा, जणू तुम्ही जगापासून वेगळ्या एका नव्या विश्वात आहात असंच आपल्याला भास होतो.
आणि सभोवताली पसरलेली हिरवाई, स्वच्छ वारा आणि दूरवरून दिसणाऱ्या काळ्या दगडांची महाकाय प्रतिमा मन आतून शांत होतं. आणि येथील ध्यानलिंग, योग हॉल आणि लिंग भावना हे संपूर्ण क्षेत्र अधिकच पवित्र बनवतं. आणि संध्याकाळी ते होणारी लाईट अँड साऊंड शो देखील असतो. तिथे मंत्रोच्चार वातावरण अजूनही दैवी बनवतात. आणि येथील ऊर्जा अशी की काही क्षण शांत बसलात की मनाला खरोखरच खोलवर स्पर्श होतो. संध्याकाळची लाईट जी असते ते सात नंतर ते सात ते आठ या वेळामध्ये असते. जर तुम्ही ईशा फाउंडेशनमध्ये राहत असाल किंवा आजूबाजूला तर नक्कीच ते अनुभव तुम्ही घ्या. आणि जर तुम्हाला इथे बुकिंग करायची नसेल किंवा इथे राहायचं नसेल, जर तुमची बुकिंग होत नसेल तर तुम्ही Coimbatore जंक्शनच्या बाजू आजूबाजूला कुठेही हॉटेल घेऊ शकता. हॉटेलचं रेट साधारणतः हजार रुपयापासून दीड हजारापर्यंत आहे. आणि तुम्हाला अजून चांगला हवं असेल तर दोन तीन चार हजारापर्यंत देखील हॉटेल तुम्हाला अवेलेबल आहेत. आणि इथलं जेवण अतिउत्तम आहे. साऊथ पद्धतीचं जेवण, साऊथ इंडियन पद्धतीचं जेवण तुम्हाला मिळेल आणि छान खरोखर वेगवेगळे टेस्ट तुम्हाला त्याच्यातून मिळेल. आणि या डोंगराच्या कुशीत बसलेली ही मूर्ती, दुरून दिसणारी ही महाकाय मूर्ती जवळ गेल्यावर अजून तेजस्वी दिसते. त्या मोठ्या डोळ्यांत, त्या शांत चेहऱ्यात एक खोल अर्थ दडलेला आहे. योगाचा उगम, अध्यात्माचा सार आणि अंतर्मनातील जागृती. येथे उभं राहिल्यावर अंगावर काटा येतो. माऊलींची अशी दिव्य उपस्थिती जाणवते की क्षणभर वेळ थांबून जातो. Isha foundation आणि आदियोगींचं स्टॅच्यू पाहण्यासाठी कुठल्याही प्रकारची तुम्हाला एंट्री फीज नाही आहे, तुम्ही फ्रीमध्ये ते पाहू शकता. आणि ईशा फाउंडेशनच्या आतमध्ये तुम्हाला जेवणाची देखील सोय सोय चांगली सोय आहे. अजून रेस्टॉरंट देखील आहेत, तिथे चांगल्या प्रकारचा उत्तम तुम्हाला जे स्नॅक्स पाहिजे ते मिळतात. आणि स्वच्छता तर अप्रतिम. हा आजूबाजूचा जो प्रव दिसतो एरिया तो तिथे भात लावलेला आहे आणि ते गवताचं देखील उत्पादन करतात. जे तिथे बैल जे वगैरे आहेत, प्राणी आहेत, त्यांच्यासाठी ग्रास तिथून ती लोकं जमा करतात. आणि तुम्ही लांबवर पाहत असाल की बरेच बैल आहेत, ते असं फ्री माइंडने तिथे ते चारा खात आहेत. आणि हे बुलकार पाहू शकता तुम्ही. खरोखर पब्लिक पुष्कळ आनंद घेते त्याचा. आणि पाही हवं असेल तर तुम्ही चालत देखील तिथपर्यंत जाऊ शकता. साधारणतः डिस्टन्स दहा मिनटाचं, दहा ते पंधरा मिनटाचं असेल. आणि खरोखर एक त्या एरियामधून जाताना एक नवीन ऊर्जा आपल्याला मिळते. आणि त्याच्यासाठी प्र बहु पुष्कळ भाविक इथे येतात. इंडियन नाही तर अदर कंट्रीमधून देखील फॉरेनर्स वगैरे इथे येत असतात. ध्यान साधनासाठी ते आठ आठ दहा दहा दिवस तिथे रूम बुकिंग करून ध्यान साधना करत असतात. एक वेगळं कल्चर तिथं पाहायला मिळतं आपल्याला.
Isha foundation आणि adiyogi याची कल्पना sadguru जग्गी वासुदेव यांनी ती मांडली आणि त्या पद्धतीने त्यांनी हा उपक्रम साकार केला. छान आहे पाहण्यासारखं, बरंच काही आध्यात्मिक घेण्यासारखं देखील आहे. मन शांत होतं, आनंद पुष्कळ मिळतो आणि कोयंबतूरपासून जवळ असल्यामुळे तुम्ही सहज तिथपर्यंत प्रवास करू शकता. हे सर्व पाहून झाल्यानंतर शेवटी तुम्हाला जर इथे स्टे करायचं असेल तर स्टे करू शकता, नंतर इथून निघायचं असेल तर त्याच्यासाठी बसची सुविधा देखील आहे. तुम्ही अगोदर जिथे बुलक कार्ट होती त्याच्याच लेफ्ट साईडला तिथे बसेस उभे असतात, ब्लू कलरची बस असते. तिथून तुम्हाला सी सी ती गांधीपुरम एस टी डॅ स्टँडला घेऊन जाते आणि सेम जातेवेळी देखील तिकीट फॉर्टी रुपीज आहे. आणि जर तुम्ही टुकटुक किंवा टॅक्सीने गेला, टॅक्सीने तर कमीत कमी तुमचे अडीचशे अडीच हजार ते तीन हजार घेणार आणि टुकटुकने गेला तर बाराशे ते पंधराशे तुमचे चार्जेस लागणार. आणि एक ते दीड तासामध्ये तुम्हाला ती गांधीपुरम बस स्टँडला पोचवते आणि तिथून तुमचा जो प्रवास पुढे कुठे करायचा असेल तर तुम्ही इझिली करू शकता. काहीही प्रॉब्लेम नाही आहे. लँग्वेजचा प्रॉब्लेम थोडा हिंदी इंग्लिश वगैरे मिक्स असं बोललं जातं. आणि गाडी तर एवढी छान पद्धतीच्या आणि स्वच्छ गाड्या आहेत आणि नवीन पद्धतीच्या गाड्या आहेत. ही फोर्टीन डी गांधीनगर गांधीनगरला जाणारी गांधीपुरम. अशा प्रकारे आमचा प्रवास फार शा छान झाला. आणि जर उटी आणि कर्नूलच्या व्हिडिओची इन्फॉर्मेशन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर like आणि subscribe करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.